तर सांगण्याचा उद्देश की ही कल्पना चावला, ही भारती जजोरिया, ही मदर तेरेसा, ही मेधा पाटकर, या अशा कितीतरी आदर्श आपल्यासमोर उभा आहेत की त्यांच्याकडे पाहून आपण काहीतरी करण्याची जिद्द आपल्यामध्ये तयार झाली पाहिजे. त्यामुळे पोटेन्शियल बाहेर काढण्यासाठी आवश्यकता. मी आता एका मुलीचा वडील असल्यामुळे जास्त माझं घरात मेजॉरिटी झाली, आई, बायको, मुलगी. सांगण्याचा उद्देश की आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व बनवायचं आहे, यातलं पोटेन्शियल काढायचं आहे. माझ्या मुलीचा पहिला वाढदिवस होता 2002ला आणि 22 मे 2002. घरात खूप पाहुणे आलेले होते म्हणून Latur ला मी रेस्ट हाऊसला झोपायला गेलेलो होतो. जाताना युनिफॉर्म नेला नव्हता, जीन्स, टी शर्ट, सुदैवानं पिस्टल बरोबर घेतलेली होती. मध्यरात्री एक फोन आला मला एक PIचा तिथल्या चाकूरच्या, की सर अशी अशी dacoity झालेली आहे आणि त्या dacoity मध्ये एका वृद्ध म्हातारीचा मर्डर केलेला आहे दरोडेखोरांनी आणि सर आपण या. तर मला टेन्शन आलं की त्या दिवशी संध्याकाळी पार्टी असणार वाढदिवसाची घरी, त्यात मी ते मगाशी जे सांडपाण्याचं उद्यान मी म्हटलं होतं SP ऑफिससमोर खूप 2 एकरमध्ये आम्ही बनवलेलं होतं आणि ते अभिषेक बच्चन आणि अजय देवगण त्या दिवशी Latur ला शूटिंगसाठी जमीन पिक्चर चाललेलं, त्यांनाही पार्टीत बोलवलेलं असतं. मग मीडियामध्ये येणार, पेपरवाले लिहिणार की SP पार्टीत बिझी, दरोडे, वृद्धेचा खून वगैरे. टेन्शन आलं मी की संध्याकाळचा कार्यक्रम कॅन्सल करायचा म्हणून मी सांगून 3 वाजताच कॉलेज गाडी होती, कॉलेजनं मी निघालो. शेतातनं पोचलो स्पॉटवर, त्याला मी पाहिलं की भयानक पद्धतीनं त्या वृद्धेचा खून करण्यात आलेला होता. मी येताना सगळी नाकाबंदी ऑलरेडी लावलेली होती आणि मला तेवढ्यात कॉल आला, 4:30 वाजले असतील, थोडंसं तांबडं फुटण्याची वेळ झालेली होती, की सर या ठिकाणी 3 जण आम्हाला बघून पळायला लागलेले आहेत आणि ते नक्की दरोडेखोर असावेत आणि ते साधारण पानगाव म्हणून रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणावरनं पळालेले आहेत. चोर तिथंच जाणार होते, नॅचरल कोर्समध्ये या गोष्टी होत्या म्हणून मी पण त्या बाजूनच निघालो. तर PI तांबारेचा कॉल आहे की सर माझी गाडी फसली आणि मी पळू शकत नाही कारण माझं वजन 120 किलो आहे. तर म्हटलं ठीक आहे, कुठल्या दिशेने गेले सांग. मग मी त्यावेळेला फ्रेश ट्रेन होऊन पहिलाच चार्ज Latur चा होता, त्यामुळे मी आणि माझा बॉडीगार्ड आणि एक शेतकरी फकीर नावाचा तिघंजण आम्ही त्या दिशेने गेलो. रस्ता दाखवायला त्या फकीराला घेतलेला होता. तर समोर आम्हाला ते, कारण Latur ला सगळा ओसाड भाग आहे, काय ऊस नाही काय नाही, सगळं वाळवंटा टाईप परिस्थिती. तर तिथनं लांब पळताना आम्हाला तिघंजणं दिसले आणि पाठलाग करायला सुरुवात केली. खाली उतरलो, गाडी काय जाऊ शकत नव्हती. मग पळत पळत त्यांच्या पाठीमागं जसं जमेल तसं 14-15 किलोमीटर पळाल्यानंतर त्यांनी दगड फेकायला सुरुवात, कारण आम्ही सिव्हिल ड्रेसमध्ये होतो. मग स्वतःला वाचवण्यासाठी मी एक राऊंड फायर केला. त्यांच्या लक्षात आलं की पोलीसवाला असेल किंवा कोणाकडे तरी हत्यार आहे, मी एक राऊंड फायर हवेतच केलेला होता. मग त्यातला एक जण तिथंच लपला त्या झाडीमध्ये. मग तिथं लपला या लक्षात दोघं जण पुढे पळाले.
तर तिथं लपलेल्या माणसाचा आम्ही शोध घेतला आणि त्याला पकडला तिथं, आणि बाकी दोघं पळाले तर सुटका. पण पुढच्या 2 सेक्टरमध्ये आम्ही परत चेकिंग लावलेलं होतं आणि बीड जिल्ह्यात सुद्धा लोकांना सांगितलेलं होतं की असे असे चोर पळालेले आहेत, आणि त्यांना तिथं एन सर्कल पुढच्या एका पोलीस स्टेशनच्या हद्दीत करण्यात आलं. पोलिसांनी लोकांनी एनसर्कल केलं. त्यावेळेला तिथला एक जण सापडला आणि दुसऱ्या जण पळून जातं. सापडताना त्यानं दगड फेकायला सुरुवात केली, मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, देऊ नका म्हणत एक शेजारी विहीर होती, 150 फूट खोल विहीर होती, त्याच्यात उडी मारली, जागेवर खलास झाला, कारण विहिरीत पाणी अर्धा फूट सुद्धा नव्हतं. त्याला बाहेर काढलं. त्यावेळेला त्या वृद्धेनं प्रतिकार केला होता, त्याची इतर लक्षणं दिसली. एवढी मोठी मी गोष्ट सांगितली एवढ्यासाठी की मी तिथं स्पॉटवर इमिडिएटली गेलो, कारण बीड जिल्ह्यात होतं, तिथं मृत्यू झालेला होता, परत ह्युमन राईट कमिशन इतर एन्क्वायरी सुरू होणार म्हणून इमिडिएटली मी स्पॉटवर गेलेलो होतो, व्हिडिओ शूटिंग वगैरे करायचं म्हणून त्या मॅटरचं. आणि येताना मी ते एक दरोड्याचं स्पॉट तर ते मृत्यू झालेल्याचा स्पॉट या दोन्हीमधलं अंतर मोजलं तर ते 54 किलोमीटर होतं. नॉनस्टॉप हे दरोडेखोर 3 टप्प्यामध्ये 3 टीमनं पाठलाग करत असताना 54 किलोमीटर 1.5 तासात जवळजवळ पळालेले होते. यांना जर ऑलिम्पिकला पाठवलं असतं तर गोल्ड मेडल घेऊन आले असते. किती जबरदस्त शक्ती असते आपल्यामध्ये, किती जबरदस्त पोटेन्शियल असते. दुर्दैवानं एक विशिष्ट समाजाचे ते लोक होते ज्यांच्याकडे आपण तिरस्कारानं पाहतो. लिंबाराम सारखा एखादा धनुर्धर त्याच समाजात येतो. सांगण्याचा उद्देश असा आहे की आपल्यातलं पोटेन्शियल ओळख.